या व्यक्तीनं डायनासोरसारख्या दिसणाऱ्या प्राण्याला आपल्या हातात धरलं. त्यानंतर शेवटी काय घडलं बघा. हजारो वर्षापूर्वी जंगलात डायनासोरने छोट्या मोठ्या प्राण्यांच्या शिकारीचा धुमाकूळ घातला होता. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये असं म्हटलं आहे, हा प्राणी डायनासोरसारखा दिसतो पण हा डायनासोर नसून एक विचित्र सरडा आहे. उत्तर क्वीन्सलँड प्रदेशात या प्रजातीचे सरडे जंगलात फिरत असतात, पण या सरड्याला शोधणं खूपच कठीण असतं, कारण उंच झाडाच्या छतावरती लपलेले असतात. पण उन्हाळ्यात या जातीचे सरडे जमिनीवर सरपटताना दिसतात, कारण ते प्रजनन करण्यासाठी जमिनीवर मुक्त संचार करत असतात. या सरड्याचे तोंड आणि नाक इतकं भयानक असतं की त्यांना पाहिल्यावर अं- अनेकांच्या अंगावर शहारे उभे राहतात. जंगल सफारी करताना वन विभागाकडून नेहमीच हिंस्र प्राण्यांपासून दूर राहण्याचं आवाहन पर्यटकांना केलं जातं, कारण जंगलात असलेले खतरनाक प्राणी कधी कुणावर जीव घेणा हल्ला करतील. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की त्या व्यक्तीने हातात सरडा घेतल्यानंतर शेवटी त्याच्या मागे लागला हल्ला करण्यासाठी. तुम्ही इथं बघू शकता. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होतोय.